या तरुणानं पोलिसांनाही धमकी दिल्याचा आरोप आहे. पण हा मुलगा पक्षाचा साधा सदस्यही नसल्याचं सांगून मनसेनं हात झटकले. पाहूयात नेमकं काय आहे प्रकरण खास रिपोर्टमधून.
मी राजश्री मोरे.
अरे राजश्री मोरे, तू कोण आहेस भाई?
अरे मी नाही रे, मी एक बिचारी काम करणारी मुलगी आहे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले?
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार.
अरे काय पैसे घे.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोय. हा का, दे शिव्या, दे दे शिव्या मला.
मुंबईतल्या अंधेरी पश्चिम परिसरातील मध्यरात्रीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
कुठं का थांबव एक मिनिट. गाडी कुणाची ठोकली तू, त्यांची की माझी? हा बोलतोय माझा बाप हा आहे, तो आहे. कोण आहे तुझा बाप? तू माझ्या गाडीवर चढलाय,
अर्धनग्न अवस्थेत नशेच्या अंमलाखाली हुज्जत घालणारा, महिलेसोबत आरेरावीची भाषा करणारा हा तरुण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष जावेद शेख यांचा मुलगा राहिल जावेद असल्याचं समोर आलं.
मला माझी गाडी ठोकले आणि तू मला पैशाची धमकी देतोय. भेटू रे, खूप चांगला भेटू. हो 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 हो, तू माझी गाडी ठोकून खूप छान काम केलंय. तुला माहितीये थांबलं पाहिजे, तुला थांबवत होतो, तुला गाडी चालवायला पण येत नव्हती.
या राहिलनं राजश्री मोरे या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरच्या गाडीला धडक मारल्याचा आरोप राजश्रीनं केलाय. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ तिनं इंस्टाग्रामवर शेअर केला.
तू मला काही पण बोलतोय तुम्हाला.
काही दिवसांपूर्वी मराठी भाषेबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानं तिला टार्गेट केलं जात आहे असा दावाही राजश्रीनं केलाय.
हे तुमचे कर्म रे मनसेवाल्यांचे. अरे मला घे बघून.
आपण आपल्या भाषेचा आदर करूया, आपण आपल्या भाषेचा माज नाही करायचं, हे मी मत मांडलं होतं. त्याच्यानंतर त्या मी मी मराठी वर्सेस मराठी चालू केलेलं नाहीये, पॉलिटिकल पार्टीने मराठी वर्सेस मराठी माझ्यासोबत चालू केलं आणि मला हे बोलल्या जातंय की तू बिभीषण आहेस म्हणे. अ, काय कुणी लंका वंका जला जाळली होती, रावणाला मारलं होतं, तो तो बिभीषण मी आहे की मी या महाराष्ट्रामध्ये राहून अशी वागते. मी असं काहीच काम केलेलं नाहीये बिभीषणवालं. तुम्ही लोक मला हे नाव देत आहेत, तुमच्या नाव देण्याने काहीही फरक पडत नाही.
किती पैसे बघू, बाहेर काढ पैसे, काढ बाहेर.
राहिल जावेद फक्त राजश्रीसोबत हुज्जत घालून थांबला नाही, तर नंतर अपघाताची चौकशी करायला पोहोचलेल्या पोलिसांनाही त्यानं वडिलांचं नाव घेत धमकी दिली. धिंगाणा करणाऱ्या राहिलच्या विरोधात आंबोली पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. शिवसेना नेते संजय निरुपम यांनी या प्रकरणाला मराठी हिंदू मुस्लिम वादाकडे वळवलं.
कोई मनसे वाला मनसे का कह करके उसको गाली नहीं देता। दूसरी बात, ये जो मनसे के उपाध्यक्ष जावेद शेख के बेटे कह रहे हैं, उनको देख करके हमें समझ में आ रहा है कि बार बार मनसे वाले हिंदुओं पर ही हमले करते हैं। और हमने बार बार सवाल उठाया कि अगर इतनी ताकत है, इतना गट्स है, इतना जोश है तुम में, इतना करेज है या साहस है, तो जरा भिंडी बाजार में जाके किसी मुसलमान को थप्पड़ मार के दिखाओ, उसको बोलो कि तुम उर्दू में बात मत करो, मराठी में बात करो। अब समझ में आ रहा है कि मनसे के जो मुस्लिम नेता हैं उनके दबाव में आकर के raj thackeray के गुंडे हिंदुओं के ऊपर सरेआम हमले कर रहे हैं।
दरम्यान मनसेनं मात्र या प्रकरणातून हात झटकले. जावेद शेख पदाधिकारी आहेत, पण त्यांचा मुलगा राहिलचा मनसेशी संबंध नाही, तो साधा सदस्य देखील नाही, असा बचाव अविनाश जाधव यांनी केलाय.
जावेद शेख हे आमचे पदाधिकारी आहेत, त्यांचा मुलगा आमच्या पक्षातल्या कुठल्याच पदावर नाही किंवा त्याचं प्राथमिक सदस्यत्व देखील मनसेत नाही आणि त्यांनी जे काही कृत्य केले त्याचं समर्थन देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेना करणार नाही. कायद्यात ज्या काही गोष्टी असतील त्यात कायदेशीर त्याच्यावर कारवाई व्हावी, पोलिसांनी योग्य ती कारवाई त्याच्यावर करावी ही आमची देखील मागणी आहे. सो या प्रकरणाशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या प्रकरणाचं कुठल्याही प्रकारचं समर्थन करत नाही आणि जो मुलगा आहे राहील.